धुळे येथील दादासाहेब विष्णू नागरिक सहकारी पतसंस्थाची पस्तीसवी वार्षिक सर्वसाधारण सभा आज दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता चेअरमन उदय शिनकर यांच्या अध्यक्षतेखाली संस्थेच्या देवपूर शाखेच्या कार्यालयात रविवारी संपन्न झाली. विषय पत्रिकेनुसार आयत्या वेळी येणाऱ्या लेखी विषयांचा विचार करणे यासह दहा विषय घेण्यात आले होते. या सर्व विषयांना सभासदांनी एकमताने सर्व विषयांना मंजुरी दिली. या प्रसंगी चेअरमन उदय शिनकर, व्हाईस चेअरमन कपूरचंद बाविस्कर, सतीश बाळकर, प्रकाश महाले, सुरेश काळे, नरेंद्र पिंगळे, सुचिता बाळकर, अलका अमृतकर, राज उबरे, सुरेश शिरुडे, नितीन कुंभारे, बाळकृष्ण नेरकर, नंदकिशोर बाळकर, विजय नेरकर, विजय बाळकर, अरुण वाणी आणि सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मुदतीत येणाऱ्या लेखी प्रश्नांचा विचार करणे, विक्री एजंट लावण्याबाबत, पतसंस्थेचे गोडाऊन बांधणे बांधकाम करणे व त्यासाठी कर्ज पुरवठा करण्याबाबत वरीलप्रमाणे एक ते दहा विषय होते, त्यांना सर्वमध्ये सर्वानुसार मंजुरी देण्यात आलेली आहे. प्रोसीड मंजूर करायचं.
त्यांना जो सर्व जर साधा माणूस दिसला तर त्याला बाबा मी तुला कर्ज देणार नाही. पण त्याच्यामधली असलेली उमेद, त्याच्यामधलेली ऊर्जा नॅशनल बँकेच्या मॅनेजरांना दिसत नव्हती, ती राजूआप्पांना दिसली आणि आपण पतसंस्थेची स्थापना केली. आणि पतसंस्थेच्या स्थापनेतून धुळे शहरातला धडपडणारा, अडखळणारा, पण ज्याला प्रगती करायची अशा तरुण वर्गाला त्याच्या पाठीवर कुणीतरी पाठीमागे आहे आणि त्याला आर्थिक पाठबळ देण्याचं काम शिनकर पतसंस्थेने केलेलं आहे. आणि शिनकर पतसंस्थेने दिलेल्या कर्जातून धुळे शहरामध्ये मोठे झाल्यांची संख्या प्रचंड आहे. बरेच जे मोठे मोठे शहर तुम्ही जर पाहिले असेल, जळगाव असेल, चाळीसगाव असेल, तर तिथली जी आर्थिक नाडी असते, आर्थिक जी लॉबी असते, आर्थिक सत्ता ही ठराविक चार पाच धन्ना सेठ मन्ना सेठच्या ताब्यात असते. धुळ्यामध्ये आपण काय केलं की सर्वसामान्य माणसाला, धडपडणाऱ्याला, जो मध्यमवर्गीय जो धडपडणारा तरुण आहे त्याला आपण मदत केली आणि तो मुलगा हळूहळू त्याला ज्याला आपण पैसे दिले ते आपल्या पतसंस्थेचे पतसंस्थेने आपण ज्यांना कर्ज दिले ते शंभर कोटीचे मालक झालेले असे बरेच उदाहरण आहे. एक उदाहरण नाही आहे, असे बरेच उदाहरण आहे. संस्थेच्या संस्थेने सहकार्य केल्यामुळे धुळे शहर नाही, धुळे, नाशिक, पुणे इथल्या बऱ्याच जणांची आर्थिक परिस्थिती बदलली. आता आर्थिक परिस्थिती त्यांची बदलली, पण काय झालं, एक कृतज्ञता व्यक्त करणारा एक वर्ग असतो, तो फार कमी असतो आणि खरंच सर्व वैद्य मरोवाले थोडेसे जास्त प्रमाणात असतात. पण काय हरकत नाही, आपण आपलं कार्य सुरू ठेवलं पाहिजे आणि तोच वसा आणि तोच वारसा आपण सुरू केलेला आहे. दादासाहेब शिनकर पतसंस्थेच्या माध्यमातून छत्रपती संभाजी उद्यान गणपती उद्यान जे उद्यान झालेलं आहे, आता तुम्ही सगळं पत्रकार बांधव आहे, आज आपण इतक्या त्या काळात इतक्या कमी करत इतके सुंदर उद्यान तयार केले. ते उद्यान का राजूआप्पांनी त्या काळात सगळं सुरुवातीला पप्पू आहे इथं, छत्रपती शिवाजी महाराज उद्यान, भडजर प्लॉट धुळे, जे उद्यान त्या काळात तयार केलं, अरे करोडो करोड रुपयाची बिलं घेऊन त्या तोडीचं उद्यान आज झालेलं आहे. असं काम शिंकर पतसंस्थेने केलेलं आहे. आणि शिंकर पतसंस्था चांगलं काम करत असताना राजूआप्पांचा जो ग्राफ वाढत असताना आमच्या समाजातले काही नालायक, काही हरामखोर त्यांना ही प्रगती सहन झाली नाही आणि त्यांनी काहीतरी खोटे नाटे आरोप. आणि आमच्या पत्रकार बांधवांना मी विनंती करतो की याच्या पुढे कोणी कोणी काही आरोप करत असेल, कारण ऑडिट ऑफिस बी विकलं जातं, मीडिया ऑफिसमध्ये मनोज चौधरी तो एक चांगला माणूस दिसतोय, त्याच्या पहिले तिथं मी काही ठिकाणा नव्हता. सगळे हे जे लोक मॅनेज होऊन आपल्या संस्थेत त्रास दिला.